मुंबईमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात आज एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला देखील निमंत्रित करण्यात आलं होतं. मात्र आज पुण्यातील या सभेमुळं त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar हे उपस्थित राहू शकलेले नाहीत. मात्र त्यांनी त्यांचा प्रतिनिधी पाठवलेला आहे असं त्यांनी ट्विटच्या माध्यमातून म्हटलेलं आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांना नेमकं या महाविकास आघाडीच्या सोबत जाण्यासंदर्भात काय वाटतं हे जाणून घेणार आहोत. प्रथमतः आपण महिलांकडे येऊयात. काय सांगाल ताई, खरं तर बाळासाहेबांनी महाविकास आघाडीसोबत जायला हवं असं वाटतं का तुम्हाला?
बाळासाहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वानुमते मान्य असणार आहे. आणि सध्याचं जे काही राजकीय वातावरण आहे, तर त्या राजकीय वातावरणामध्ये म्हणजे महागाई असेल, त्याच्यानंतर अन्याय असतील, अत्याचार असतील, बलात्कार असतील, हे इतकं जास्त प्रमाणात वाढलेत की म्हणजे आता सध्या बाळासाहेबांशिवाय पर्यायच नाहीये. वंचित बहुजन आघाडी ही सत्तेवर येणार असं आम्ही ठामपणे या ठिकाणी सांगतो. आणि हा आज वंचित बहुजन आघाडीची जी सत्ता परिवर्तन सभा आज या ठिकाणी होत आहे, तर या सभेला जेवढे लोक या पुण्यनगरीमधून हजर राहिलेले आहेत, तर आम्ही सर्वजण हा निर्धार करून आलोय की काही झालं तरी बाळासाहेबांना सत्तेवर आणायचंच, असा कुठंतरी मनामध्ये आम्ही खुणगाठ बांधलेली आहे.
तू तरुण आहेस, तुला नेमकं काय वाटतं, बाळासाहेबांनी महाविकास आघाडीसोबत जायला हवं असं वाटतं का?
सर, मागच्या काही 6 महिन्याच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो कायापालट झालेला आहे व महाराष्ट्राच्या राजनैतिकतेची नीतिमत्ता कुठल्या लेवलला गेलेली आहे हे या पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. शिवसेनेचे 2 भाग झालेले आहेत, राष्ट्रवादीचे 2 भाग झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये कणखर विरोधी पक्ष कोण हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. महाविकास आघाडीला सर्व फक्त वंचित नाही, महाराष्ट्रातील तमाम जनतेचं म्हणणं आहे की प्रकाश आंबेडकरांना विचारात घेतल्याशिवाय तुम्ही पुढे पाऊल टाकू शकत नाही, ही जनता सांगते. हा मी एक तरुण एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला सांगतोय. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी मराठा मोर्चाच्या आंदोलनामध्ये जी वक्तव्य दिलेत, जे 2 समाजामध्ये, 3 समाजामध्ये, ओबीसी असतील, एससी असतील आणि मराठा बांधव असतील, यांच्यामध्ये समन्वय साधून वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केलाय. ही भूमिका दुसऱ्या कुठल्याही नेत्यामध्ये नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक नेत्यामध्ये प्रत्येक जे लोकसेवक आहेत, जे प्रतिनिधित्व करतायत, त्यांचे हात बरबटलेले आहेत. त्यांना ईडीच्या मागे, त्यांना प्रशासनाच्या विविध विविध मार्गाने प्रशासन दबाव आणते, पण प्रकाश आंबेडकरांच्या मागे कुठलंही षडयंत्र नाही, कुठलंही त्यांच्या मागे तुम्ही दबाव करू शकत नाही. ते माणूस अत्यंत निखाळ आहे, पारदर्शक आहे आणि अत्यंत प्रामाणिक स्वाभिमानी नेतृत्व आहे. महाविकास आघाडीला बाळासाहेबांच्या म्हणण्याप्रमाणेच सीट सगळ्या वितरित कराव्या लागतील असं जनतेला वाटतंय.
खरं तर बाळासाहेब या महाविकास आघाडीसोबत जाण्यासाठी सकारात्मक आहेत, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच बाळासाहेब घेतील तो निर्णय आम्हा सगळ्यांना मान्य आहे आणि बाळासाहेबांच्या निर्णयामागे फक्त येथील महाराष्ट्रातील जनता नाही तर अख्ख्या पूर्ण भारतातील जनता त्यांच्या सोबत राहील आणि बाळासाहेबांचा निर्णय आज, उद्या आणि भविष्यात म्हणजे कधीही त्यांनी घेतलेला निर्णय, त्यांचे घेतलेला मार्ग कधीही चुकत नाहीत. बाळासाहेबांच्या मागे आम्ही सदैव आहोत.
काय जागा वाटपाबद्दल काय वाटतं सर्वसामान्य म्हणून?
बाळासाहेबांनी जो मांडलेला मुद्दा आहे, बाळासाहेबांनी जे त्यांना सांगितलं होतं की 12-12च्या जागांचं जे काय त्यांनी दिलं होतं, तेच मला वाटतं बाळासाहेबांनी जे दिलं तेच योग्य आहे.
समजा एकला चलोची जर भूमिका घेतली तर किती फरक पडू शकतो?
नाही, तसं काही सांगता येणार नाही. बाळासाहेबांच्या निर्णयाचा आम्ही वाट पाहू.
तर या होत्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया. प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीसोबत जायला हवं, कारण महाविकास आघाडी देखील जी आहे ती पूर्ण होणार नाही, त्यामुळं प्रकाश आंबेडकरांनी देखील महाविकास आघाडीसोबत जायला हवं. सध्या आपण पुण्यात आहोत आणि या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांची जाहीर सभा होणार आहे. अगदी काही थोड्याच वेळात या ठिकाणी प्रकाश आंबेडकर येणार आहेत आणि या ठिकाणच्या जनतेला ते संबोधित करणार आहेत. आगामी लोकसभा संदर्भात काय बोलणार याकडे सध्या तरी लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकर काय बोलतात हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.